स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. गुरुपौर्णिमा विशेष. गुरुपौर्णिमेला पूजा कशी करावी? आषाढ शुक्ल पक्षातील येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा म्हणतात. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. संपूर्ण देशात हा सण श्रद्धेने व आनंदाने साजरा केला जातो. चला तर बघूया गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी. तुमच्याही आयुष्यात कुणीतरी मार्गदर्शक गुरु असतील, तर ते शाळेतले शिक्षक असो किंवा आध्यात्मिक गुरु असो, मग ते तुमचे कोणतेही गुरु असो. चारही वेदांवर पहिल्यांदा भाष्य करणाऱ्या व्यास ऋषींची आजच्या दिवशी पूजा केली जाते. व्यासांनी लोकांना वेदांचे ज्ञान दिले, ते आपले आद्य गुरु आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. म्हणूनच आपल्या गुरुला व्यासांचा अंश मानून त्यांची आपण पूजा केली पाहिजे. गुरुपौर्णिमा हे व्रत कसे कराल? तर सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून स्नान करून काम आटोपून घ्या. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यात साजरा केला जातो. शास्त्रानुसार या दिवशी स्नान, दान आणि गुरुची पूजा केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. तसेच स्नान करून जगाचे रक्षक भगवान विष्णू आणि गुरु यांची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच जीवनातील अंधार दूर होतो. गुरुपौर्णिमेच्या सणाला अधिक महत्त्व आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. आषाढी पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हणून ही तिथी ओळखली जाते. यंदा हा सण रविवार एकवीस जुलै रोजी आहे. या शुभ मुहूर्तावर स्नान, दान आणि गुरूंचा आशीर्वाद घेतल्याने सुख समृद्धी मिळते. गुरुपौर्णिमा दोन हजार चोवीस शुभ मुहूर्त. तर पहा, पंचांगानुसार आषाढ महिन्याची पौर्णिमा वीस जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ वाजल्यापासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथीला अधिक महत्त्व आहे. या स्थितीत एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा सण हा साजरा केला जाईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा विधी कशी करायची? तर पहा, गुरुपौर्णिमेला सकाळी लवकर उठून देवाचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करावी. तुमची घरातील देवपूजा तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला अंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहे. सूर्यदेवाला या दिवशी जल अर्पण करायचे आहे. जल अर्पण करताना खालील मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्यानंतर पूजेच्या ठिकाणी बसून तुम्हाला पूजेची तयारी करायची आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची असेल ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. भगवान विष्णू आणि वेद व्यास यांना यांची तुम्हाला एका पाटावर स्वच्छ कपडा अंथरून तुम्हाला त्यांची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर का व्यासांचा फोटो असेल तर तुम्हाला व्यास गुरूंचा फोटो ठेवायचा आहे किंवा तुम्ही भगवान विष्णूंचा देखील फोटो ठेवू शकतात. यांना तुम्हाला गंध, अक्षदा, फुले अर्पण करायची आहे. धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला गुरूंची जी पण आरती येत असेल ती आरती तुम्हाला करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुमचे जे पण गुरु असतील त्यांच्या प्रतिमेची तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. त्यांना तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे. केवळ या दिवशी फक्त गुरुच नाही तर आपले आई वडील, मोठे बहीण भाऊ यांची देखील पूजा करण्याची प्रथा आहे. कारण आई वडील हे आपले पहिले गुरु असतात. आपले मोठे भाऊ बहीण देखील आपल्या आयुष्याच्या टप्प्यावर मार्गदर्शन करत असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फळे, फुले, हार अर्पण करून गुरूंचा आशीर्वाद घेतला जातो, घेतला पाहिजे. कारण गुरूंचा आशीर्वाद हा विद्यार्थ्यांसाठी कल्याणकारी व ज्ञानवर्धक असतो. व्यासांनी रचलेल्या ग्रंथाचा अभ्यास करून मनन करून उपदेशांचे आचरण देखील केले पाहिजे. हा सण म्हणजे अंधश्रद्धा नसून गुरुप्रती दाखवलेला आदर, विश्वास आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आहे. यानंतर तुमची पूजा करून झाल्यावर तुमचे जे पण गुरु असतील त्यांची तुम्हाला आरती करायची आहे. गुरु चालिसा आणि गुरु कवच खऱ्या अर्थाने याचं पठण तुम्हाला करायचं आहे. फळे, मिठाई आणि खीर वगैरे अर्पण तुम्हाला त्यांना करायचे आहे. शेवटी जीवनात बुद्धी, ज्ञान आणि शांती मिळावी यासाठी देवाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी गुरूंची सेवा करणे फलदायी असते. आपल्या भक्तीप्रमाणे आपल्या भक्तीप्रमाणे गरिबांना अन्न, पैसा आणि वस्त्र तुम्ही या दिवशी आवर्जून दान करू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी वैदिक मंत्राचा जप आणि विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने गुरूंची विशेष कृपा प्राप्त होते असं मानलं जातं. गुरुपौर्णिमेला सुपारीची पानं, नारळ, मोदक, कापूर, लवंग, वेलची यांची देखील विधिवत पूजा केल्यास शंभर यज्ञाप्रमाणे आपल्याला फळ मिळते. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असा विश्वास आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथीला गंगेत स्नान केल्याने आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. त्वचा विकार आणि दमा यामध्येही खूप फायदेशीर आहे. तर या पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरूंची या पद्धतीने पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर का आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.